शिंदे साहेब, फेकाफेकी बंद करा. महाविकास आघाडीने हे केलं, ते केलं म्हणून मलाही जमलं नाही. सत्तेचा मलिदा तिघांनी चुरून खाल्ला. फक्त ताट बदललं तर तुम्ही रंगच बदलतात. किती उणी धुणी काढणार? स्वतःची स्पेस तयार करा. कधीपर्यंत ठाकरेंचा सहारा गेला? सरळ सरळ शिंदे फेकतात. चांगलं केलं तर मी केलं आणि वाईट केलं तर ठाकरेंनी. आघाडी सरकारच्या काळात मी मराठा उपसमितीचा अध्यक्ष होऊ नये म्हणून पडद्यावर प्रयत्न झाले. मी अध्यक्ष झालो तर मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल, ही भीती त्यावेळच्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्र्यांना आणि अशोक चव्हाण यांना होते. मी तेव्हा अध्यक्ष असतो तर आजची परिस्थिती निर्माण झाली नसते, हे मी छाती ठोकपणे सांगतो, असे शिंदेंनी म्हटले. तर तुमच्या आदर्श कारभारामुळे आदर्श पर्व चमकले, पण मराठा पर्व अंधारात ठेवले, अशी भोसरी टीका त्यांनी अशोक चव्हाण यांच्यावर केली. म्हणजे मी तेव्हा असतो तर मी हे केलं असतं, आता काय वाकडे झाले शिंदे साहेब? तेव्हा तर तुम्हाला फक्त उपसमितीचे अध्यक्ष होऊ शकतात, आता तर तुम्ही सरकारमधील मुख्यमंत्री, कोणाला अध्यक्ष करायचंय, कोणाला उपाध्यक्ष करायचंय, सगळे ठरवणारे तुम्हीच. तिकडे फडणवीस म्हणतात, मी जोपर्यंत सत्तेच्या काळामध्ये होतो तेव्हा मी मराठा समाजाला आरक्षण दिलं. खरे तर महत्त्वाची गोष्ट ही की त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांना मराठा समाजाला आरक्षण देण्याचे अधिकारच नव्हते, तर त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं कसं होतं? सरळ सरळ फेकाफेकी करतात शिंदे साहेब, तुम्ही सुद्धा हेच करतात. महाविकास आघाडीच्या काळामध्ये कसा माझ्यावर अन्याय झाला हे तुम्हीच सांगताय. अगोदर तुम्ही भाजपासोबत सत्तेत होता, त्यावेळी तुम्ही कधीही खिशामध्ये राजीनामा घेऊन फिरत होता. आज मी राजीनामा फेकेल, उद्या मी राजीनामा फेकेल, इतके तुम्ही भाजपला कंटाळे होते. फक्त आणि फक्त काय झालं तर फक्त पक्ष बदलला की तुमच्याच काहीतरी आमदारांचा सगळ्यात मोठा लोचा झालेला होता की तुमच्या भाजपासोबत जमत नव्हते म्हणून तुम्ही सत्तेत असूनसुद्धा भाजपासोबत विरोधात राहत होते. मग आता भाजपला सोडलं आणि दुसऱ्यांना घेतले तर बिघडलं काय होतं? त्या ठिकाणी सुद्धा जर तुमचं जमत नव्हतं तर पत्रकार परिषद लावली, त्यामागे इतका मोठा कारस्थान करण्याची तुम्हाला गरज तरी काय होती? अहो, खरं खरं सांगा, तुम्हाला अजूनही वाटत असेल की आपली मांजर डोळे झाकून दूध पिते, ते कुणाला दिसत नाही. पण खरं तर हेच आहे की आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे जे तुम्हाला ठाकरे किंवा शरद पवार किंवा भाजपा सत्तेमध्ये होती त्या त्यावेळी करता आलेले नाही आहे, ते सगळे स्ट्रोक तुम्ही लावा आणि दाखवून द्या एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यापेक्षा वेगळे आणि तर तुमच्या मिशांना ताव द्या. तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा.
जे घडले ते घडून गेले. आता हे तिघही सत्तेमध्ये आहे. राष्ट्रवादीही सत्तेत आहे, शिवसेनाही सत्तेत आहे. नीतिमत्ताच्या गप्पा तर तुम्ही न मारलेल्याच बऱ्या. अजित पवार आम्हाला निधी देत नाहीत म्हणून आम्ही पक्षातून बाहेर पडतो तसे सांगतात. आज तेच अजित पवार अर्थमंत्री आहेत. त्याच अजित पवार यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही खुर्चीवर बसले. सरळ सरळ सांगून टाका ना, आम्हाला सत्तेची लालसा होती, बाकी आम्ही केलेल्या टीका टिप्पणी या फक्त आणि फक्त आमच्यावर लागलेला डाग धुण्याचा प्रयत्न होता. सगळ्या घडामोडींवर तुम्हाला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.